आणि आता बातमी पुरंदरमधनं येते. पुरंदरमध्ये लक्ष्मण हाकेंसमोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केलेली आहे आणि त्याची आता दृश्य देखील समोर आलेले आहेत. lakshman hake तिकडे चहा पिण्यासाठी थांबलेले होते, मात्र त्यावेळी तिकडे घोषणाबाजी झाल्याचं पाहायला मिळतंय. घोषणाबाजीनंतर हाके आणि आंदोलक यांच्यामध्ये शाब्दिक चकमक देखील उडालेली होती.
आम्ही धनगराची अवलाद आहे.
आम्ही आम्ही त्यांना काही बोललो नव्हतो. ते ते जाताना फक्त आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही तीन ते चार वेळा निरेमध्ये आलाय, तुम्ही निरेमध्ये येऊन आम- काय करताय? तुम्ही मराठी समाज मराठा समाजाला दरवेळेस टार्गेट का करताय? एवढा साधा प्रश्न आम्ही हाके साहेबांना विचारला. माध्यमातून बातमी लावली की माझ्यावर हल्ला झाला. अजिबात त्याच्यावरती काय हल्ला बिल्ला कोणी केला नाही. फक्त आम्ही त्याच्या विरोधात तिथं घोषणा केला की एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, एवढ्या आम्ही घोषणा केल्या, बाकीचं काय केलं नाही.
दरम्यान या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर lakshman hake आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी काही सवाल उपस्थित केले आहेत. जरांगेंना पाठिंबा देणाऱ्या आमदार मंत्र्यांसह मुख्यमंत्र्यांनाही त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. ओबीसींचं आरक्षण आपल्याला संपवायचंय का, असा सवाल लक्ष्मण हाकेंनी केला, असं त्यांनी सवाल केला. यासोबतच हाकेंनी manoj jarangeंवर देखील टीका केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयत सांभाळली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या बलुत्यांनी, आलुत्यांनी, भटके विमुक्तांनी आपल्या जीवाची कुर्बानी दिली, त्या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर हा बसतो आणि माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करतो. ओबीसी चिंतेत आहे, ओबीसी दुःखात आहे. या अशा येडपट माणसाच्या सांगण्यावरनं, येडपट माणसाच्या वागण्यावरनं ओबीसीचं आरक्षण संपतंय की काय अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. पण मुख्यमंत्री महोदय आणि ओबीसीच्या सगळ्या नेत्यांना, सर्व पक्षांच्या प्रमुख प्रमुख नेत्यांना आणि विशेष करून त्याला पाठिंबा देणाऱ्या आमदार खासदारांना आमची विनंती आहे की तुम्हाला ओबीसीचं आरक्षण संपवायचंय का? खरं तर जरांगेच्या डोक्यावरती परिणाम झालाय, तो मनोरुग्ण आहे. जरांगे हा उद्या पाणीत्याग करेल, नाहीतर अजून कुठून तरी काहीतरी करेल. पण संविधान न मानणारा, इथल्या व्यवस्थेमधल्या मागास वर्गाला न मानणारा, न्यायालयाच्या निर्णयाला न मानणारा, शासन प्रशासनाला न मानणारा हा माणूस लोकशाही विरोधी वागतोय. हा माणूस झुंड गोळा करून एखाद्या हुकुमशहाप्रमाणे, एखाद्या हट्टवादी माणसाप्रमाणे हा माणूस वागतोय.